नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mayuri Shinde आपले शालेय स्पर्धा परीक्षा विश्र्व भरारी ॲप्लिकेशनवरती स्वागत करते. आता आज आपण बघणार आहोत वाक्प्रचार. तर वाक्प्रचार काय, कसे असतात, काय असतात हे आपण मागील भागात सर्व बघितलेलंच आहे. आता उरलेले वाक्प्रचार आपण या भागामध्ये पूर्ण करणार आहोत. त्यानंतरही दोन पार्ट तुम्हाला इथे वाक्प्रचाराचे मिळतील. तर चला मग चालू करूया आपण वाक्प्रचार. आता वाक्प्रचार म्हणजे काय नक्कीच तुम्हाला कळालेलं असेल. तर लगेच आपण आपला व्हिडिओ सुरुवात करूया. सर्वप्रथम आता माझ्या मागे जो लोगो दिसतो विश्र्व भरारी या ॲप्लिकेशनवरती आपण आपल्या पाल्याची आणि आपला सर्वांगीण विकास इथे करत आहोत. तर विश्र्व भरारी सोबतच आपल्याला आपला सर्वांगीण विकास इथे आपला परिपूर्ण टीम सोबत करायचा आहे. तसेच इंग्लिशच्या मॅडम सुद्धा येणार आहे. इंग्लिशचे लेक्चर सुद्धा आता तुम्हाला इथे लवकरात लवकरच मिळून जातील. त्यानंतर आता वाक्प्रचार म्हणजे काय हे आपण बघितलं होतं. वाक्प्रचार हा शब्दशः सरळ असलेला अतिपेक्षित एक वेगळाच अर्थ प्राप्त झालेला समूह असतो. उदाहरणार्थ शोभा ताईंनी त्यांच्या कौस्तुभला डोक्यावर बसून घेतले ठेवल्यामुळे दिवसेंदिवस तो अधिकच हट्टी होत चालला. डोक्यावर बसून ठेवणे म्हणजे काय, त्याच्या हट्ट जिद्द पुरवणे म्हणजेच डोक्यावर बसून घेणे. वरील वाक्यातील डोक्यावर बसून ठेवणे याचा अर्थ डोक्यावर बसणे असा शब्दशः अर्थ न होता, सरळ सरळ अर्थ न होता तर त्याला शेफारून ठेवणे, लायकीपेक्षा अधिक महत्त्व देणे, त्याची जी लायकी आहे त्याच्यापेक्षा अधिक शोभाताई त्याला महत्त्व देत होत्या कौस्तुभला, म्हणून इथे वाक्प्रचार करण्यात आला, त्यांनी त्याला डोक्यावर बसून ठेवले. आता लगेच असे पुष्कळसे वाक्प्रचार आपण बघितलेले बघायचे आहे. आता सर्वप्रथम पहिला भाग आहे आपल्या याच्यातला शरीरातील अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. तर आता कोणकोणते वाक्प्रचार शरीराच्या संबंधित आहे हे आपण मागच्या भागात बघितलेलंच आहे, पण उर्वरित काही भाग उरलेला आहे आपला जो एका पार्टमध्ये आपला कंप्लीट झाला नव्हता, तो आपण इथे आता बघणार आहोत. तर बघा नंतरचा वाक्प्रचार आहे आपला डोळे उघडणे. डोळे उघडणे म्हणजे काय, अनुभवाने सवय होणे. डोळे निवणे, डोळे निवणे म्हणजे समाधानी होणे, पडून बरे वाटणे. त्यानंतर डोळे पांढरे होणे. डोळे पांढरे होणे याचा अर्थ काय होता, मोठा धक्कादायक प्रसंग निर्माण होणे. एखादा मोठा धक्कादायक प्रसंग आपल्या जीवनात जर आला तर आपण काय म्हणतो, माझे डोळे पांढरे झाले. त्यानंतर डोळे मिटणे. डोळे मिटणे म्हणजे मरण पत्करणे किंवा मरण पावणे. त्यानंतर डोळे वटारणे. आता डोळे वटारणे म्हणजे काय, तुमची आई वटारत असेल ना तुमच्यावर डोळे, तर डोळे वटारणे म्हणजे रागावणे. डोळे विस्फारणे. डोळे विस्फारणे म्हणजे काय? आश्चर्याने पाहणे. डोळे झाक करणे. डोळे झाक करणे म्हणजे एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे. त्यानंतरचा शब्द आहे, वाक्यप्रचार आहे आपला तोंड देणे. तोंड देणे म्हणजे काय? सामना करणे. एखाद्या गोष्टीला तोंड देणे म्हणजेच काय? सामना करणे. तोंड फिरवणे. तोंड फिरवणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीतून तोंड फिरवणे म्हणजे काय? नाराजी व्यक्त करणे किंवा ते काम करण्याची इच्छा न होणे. त्यानंतर तोंड भरून बोलणे. तोंड भरून बोलणे म्हणजे काय? मनाने समाधान होईपर्यंत बोलणे. आता मनाने तुम्ही जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत एखाद्या तोंड भरून तुमचं कौतुक करत असेल तर त्याला बोलतो आपण तोंड भरून बोलणे. त्यानंतरचा शब्द आहे आपला तोंड सांभाळून बोलणे. तोंड सांभाळून बोलणे म्हणजे काय? जपून बोलणे. त्यानंतरचा शब्द आहे तोंड घशी पडणे. तोंड घशी म्हणजे पडणे म्हणजेच काय? विश्वासघात होणे, अडचणीत येणे. त्यानंतर आहे तोंड घशी पडणे, विश्वासघात करणे. शब्द डबल परत परत आलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण एवढे सारे शब्द व्हिडिओज मध्ये बघत आहोत. 15-16 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुमचे हे शब्द पाठ होणार आहे का? तुम्ही व्हिडिओ दोनदा बघा, 3 वेळेस बघा, 4 वेळेस बघा, पण व्हिडिओ बघता बघता काय करायचं आहे, हे शब्द आपल्या मोबाईलवरती स्क्रीनशॉट मारून, याचंच काय करायचं आहे, स्क्रीनशॉट मारून नंतर आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला पटापट केव्हाही ते वाचता येईल आणि तोंडपाठ होऊन जाते. त्यानंतर तोंडाचे पाणी पळणे. तोंडाचे पाणी पळणे म्हणजे काय? अतिशय घाबरणे. तोंड सुख घेणे. तोंड सुख घेणे म्हणजे काय होतो? दोष देताना वाटेल तसे बोलणे. एखाद्या गोष्टी व्यक्तीला आपण दोषच देत असो तर त्याला वाटेल तसे बोलणे म्हणजेच काय? तोंड सुख घेणे. त्यानंतर तोंडाची वाफ दडवणे. तोंडाची वाफ दडवणे म्हणजे काय? वायफळची बडबड करणे, त्यालाच म्हणायचे तोंडाची वाफ दडवणे. तोंडात बोट घालणे. आता लहान मुलं तोंडात बोट घालतात, पण इथे मोठी माणसं जर म्हणले आम्ही तोंडात बोट घातले तर तोंडात बोट घातल्या जातं का हो खरंच? तो वाक्यप्रचार आहे. तोंडात बोट घालणे म्हणजे काय? आश्चर्यचकित होणे. तोंडात शेण घालणे. तोंडात शेण घालणे म्हणजे काय? परकोटीची निंदा करणे, म्हणजे पराकोटीची निंदा करणे. पराकोटीची निंदा म्हणजे काय? की एखाद्या गोष्टीविषयी जर तुम्हाला समाधानी म्हणजे तुम्ही सॅटिस्फाय नसाल त्या गोष्टीसाठी, तुम्ही काय बोलणार डायरेक्ट की एखाद्याची निंदा करून टाकणार, थट्टा करणार, यालाच काय बोलायचं? तोंडात शेण घालणे. त्यानंतर आहे तोंडाला कुलूप घालणे. तोंडाला कुलूप घालणे म्हणजे काय? गप्प बसणे. त्यानंतर तोंडाला तोंड देणे. तोंडाला तोंड देणे म्हणजे भांडणं करणे. त्यानंतर तोंडाला पाणी सुटणे म्हणजे हाव निर्माण होणे. दात धरणे. दात धरणे म्हणजे काय? सूड घेण्याची भावना मनामध्ये बाळगणे. त्यानंतर दात विकणे. दात विकणे म्हणजे काय? निर्लज्जपणे हसणे किंवा रेगाडणे. निर्लज्जपणा एखाद्या व्यक्तीत असेल तर आपण त्याला काय म्हणेल? दात विकणे. त्यानंतर दात ओठ खाणे. दात ओठ खाणे म्हणजे काय? चिडचिड करणे. त्यानंतर आहे दाताच्या कण्या भरणे. दाताच्या कण्या भरणे म्हणजेच काय? वारंवार विनंती करणे. समोरचा शब्द आहे आपला दाती तृण धरणे. दाती तृण धरणे म्हणजे काय? सर्वार्थनी शरण जाणे, सगळीकडून शरण जाणे यालाच म्हणायचं दातातून भरणे. त्यानंतर नजर चुकवणे. नजर चुकवणे म्हणजे काय? फसवणे. एखाद्या व्यक्तीला फसवायचे असेल तर त्याची नजर चूक आपण करत असतो. त्यानंतर समोरचा शब्द आहे आपला नवल वाटणे. नवल वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे किंवा चकित होणे. नाक उघडणे. नाक उघडणे म्हणजे काय? थट्टा करणे, उपहास करणे. एखाद्या गोष्टीचा उपहास करायचा असेल तर त्याचा वाक्यप्रचार काय बोलणार आपण? कोड्यात काय बोलणार की नाक उघडणे. त्यानंतरच आहे नाक कापणे. नाक कापणे म्हणजे काय? घोर अपमान करणे. एखाद्या गोष्टीचा व्यक्तीचा घोर अपमान करणे म्हणजेच नाक कापणे. नाक खुपसणे, नको त्या गोष्टीत उगाच सहभागी होणे, याचा अर्थ होतो नाक खुपसणे. त्यानंतर नाक घासणे. नाक घासणे म्हणजे काय? लाचार होऊन माफी मागणे. नाक दाबणे. नाक दाबणे म्हणजे बोलायला प्रवृत्त करणे. एखाद्या गोष्टीविषयी म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी एखादी व्यक्ती बोलतच नसेल तर आपण म्हणतो त्याचे नाक दाबा मग तो बोलेल, म्हणजेच काय? बोलायला प्रवृत्त करणे. त्यानंतरचा समोरचा शब्द आहे आपला नाकाने कांदे सोलणे. नाकाने कांदा सोलणे याचा अर्थ काय होतो? आगाऊपणे शहाणपणा दाखवणे. त्यानंतर आहे नाकी नऊ येणे. नाकी नऊ येणे म्हणजे काय? फार दगदग होणे, दमणे. समोरचा शब्द आहे आपला पाठ थोपटणे. पाठ थोपटणे याचा अर्थ काय होतो? शाबासकी देणे, कौतुक करणे. जसे माझे विद्यार्थी गुणी आहेत, हुशार आहे, त्यांचं मला कौतुक वाटतं तर मी त्यांची काय करेन? पाठ थोपते. त्यानंतर आहे पाठ दाखवणे. पाठ दाखवणे म्हणजे काय? समोरून पळून जाणे. एखाद्या गोष्टीला आपण बोलतो यांनी पाठ दाखवली, त्याला ते काम करायचं नसते, ते काम सोडून तो पळून जातो, म्हणजे पाठ दाखवणे म्हणजे काय? समोरून पळून जाणे. पाठ पुसणे.
पाठ पुरवणे. पाठ पुरवणे म्हणजे काय? सारखे मागे लागणे. पाठबळ असणे. पाठबळ असणे म्हणजे काय? आधार असणे. भक्कम एखाद्या गोष्ट व्यक्तीचा आपल्याला आधार असणे म्हणजे त्या गोष्ट व्यक्तीचा आपल्याला काय आहे? पाठबळ आहे. त्यानंतरचा समोरचा शब्द आहे आपला पाठीला पोट लावणे. पाठीला पोट लावणे म्हणजे काय? उपाशी राहिल्याने हडकुळा होणे. त्यानंतर समोरचा शब्द आहे आपला पाय काढणे. पाय काढणे म्हणजे काय? प्रतिकूल परिस्थितीतून प्रतिकूल परिस्थिती लक्षात घेऊन निघून जाणे. एखाद्या गोष्ट आपण लक्षात घेतलेली आहे, अवघड आहे, खूप कठीण आहे, आपल्याकडून होत नाही, मग आपण त्याच्यातून काय करतो? पळ काढतो. त्या गोष्टीतून आपण निघून जातो, त्या परिस्थितीतून निघून जातो, म्हणजेच काय? पाय काढणे. आपण वाक्यप्रचार करत असताना कसं बोलतो? याने चालता पाय काढून घेतला म्हणजे त्या परिस्थितीतून पळ काढलेला आहे, म्हणून याचा अर्थ होतो प्रतिकूल परिस्थिती लक्षात घेऊन निघून जाणे. पाय घसरणे. पाय घसरणे म्हणजे तोल जाणे किंवा मोहात फसणे. त्यानंतरचा पुढचा शब्द आहे पाय धरणे. पाय धरणे म्हणजे शरण जाणे किंवा माफी मागणे. समोरचा शब्द आहे पाय मोकळे करणे. पाय मोकळे करणे म्हणजे फिरायला जाणे. पायबंद घालणे. पायबंद घालणे याचा अर्थ काय होतो? आळा घालणे म्हणजे कुठेही जाता न येणे, अशा गोष्टीला बोलायचे पायबंद घालणे. त्यानंतरचा पुढचा शब्द आहे आपला पायावर उभे राहणे. पायावर उभे राहणे म्हणजे स्वतंत्र होणे, स्वावलंबी होणे. समोरचा शब्द आहे हसून पोट दाखवणे. हसून पोट दाखवणे म्हणजे खूप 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 हसणे, म्हणजेच आपण त्याचा शब्द वाक्यप्रचार घेतो, हसून पोट दुखणे. समोरचा शब्द आहे आपला पोटात आग पडणे. पोटात आग पडणे म्हणजे काय? खूप भूक लागणे. नंतर पोटात कावळे कोकळणे म्हणजे अतिशय प्रमाणात जास्तीत जास्त भूक लागणे, म्हणजे पोटाला आग पडणे किंवा पोटात कावळे कोलकळणे याचा अर्थ होतो खूप भूक लागणे. पोटात ठेवणे, काही उघड न करणे. पोटात शिरणे, मोठ्या चातुर्याने विश्वास संपादन करणे. पोटाला चिमटा घेणे, अतिशय काटकसरीने राहणे. पोटावर पाय देणे, रोजदारी बंद करणे. पोटाशी धरणे, माया करणे, प्रेम करणे, जिवाळा लावणे म्हणजे पोटाशी धरणे.
समोरचा शब्द आहे आपला प्राणापेक्षा जपणे. प्राणापेक्षा जपणे म्हणजे काय? स्वतःच्या जीवापेक्षा एखादी गोष्ट जपणे. त्यानंतरचा समोरचा शब्द बोटावर नाचवणे. बोटावर नाचवणे म्हणजे काय? हवे तसे खेळणे, मनात आडी धरणे, एखाद्याविषयी मनात राग ठेवणे, मांडीवर घेणे, दत्तक घेणे, मुठीत असणे, ताब्यात असणे, रक्त आडवणे, आठवणे, रक्त आठवणे, अतिशय कष्ट, अतिकष्ट करणे किंवा अतिशय कष्ट करणे, रक्ताचे पाणी करणे, अतिश्रम करणे. त्यानंतर समोरचा शब्द आहे आपला हाताची काडे करणे म्हणजे अतिशय मेहनत घेणे, हाडाची काडे करणे म्हणजे अतिशय मेहनत घेणे, हाडे खिळखिळी करणे म्हणजे हात भरून भरपूर चोप देणे, हात आखडणे म्हणजे देण्याची क्षमता असतानाही कमी देणे म्हणजे आपण बोलतो त्याला हात आखडणे. दोन हात करणे, दोन हात म्हणजे काय? समान करणे, एखादी गोष्ट समप्रमाणात करणे. हात झटकणे, हात झटकणे याचा अर्थ काय होतो? नामा निराळा होणे, त्या गोष्टीतून वेगळा होणे. हात टेकणे, हात टेकणे नाईला जाणे, शरण जाणे. हात दाखवणे, मार देणे, फसवणे. हात देणे, मदत देणे. हात देणे याचा अर्थ मार देणे किंवा फसवणे किंवा एखाद्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीची मदत देणे असा सुद्धा याचा अर्थ होतो. हात मारणे, ताव मारणे, भरपूर खाणे. हातघाईवर येणे म्हणजेच काय? मारामारीची पाळी येणे. हाताचा मळ असणे, एखादी गोष्टी सहन करता येणे. हात तोंडाशी गाठ पडणे, जेमतेम खाण्यास मिळणे, हात पाया पडणे, लाचारीने निवळण्या करणे. समोरचा शब्द आहे आपला हातावर तुरी देणे, डोळ्यात देखत फसवणूक करणे, याचा अर्थ हातावर तुरी देणे. बघा, अशा प्रकारे आज सुद्धा आपण 50हून अधिक या व्हिडिओमध्ये वाक्यप्रचार बघितलेले आहे. असेच वाक्यप्रचार अजून आपल्याला 2 व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तोपर्यंत बेस्ट ऑफ लक. आणि आतापर्यंत सुद्धा तुम्ही जर यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर तिथे यूट्यूबला जा, विश्र्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सबस्क्राईब तुम्ही म्हणसाल आम्ही एवढी मोठी बॅच घेतली मग तिथे सबस्क्राईब काय करायची गरज आहे, तर गरज याच्यासाठी आहे की तुम्हाला नवीन नवीन अपडेट, फॉर्म नवोदयचे, स्कॉलरशिपचे, इतर शालेय स्पर्धा परीक्षेचे फॉर्म केव्हा येणार, परीक्षा कशी असणार, काय असणार, अशी जनरल माहिती तुम्हाला त्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. म्हणून लवकरात लवकर तिकडे यूट्यूब चॅनलला जा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला जसा फायदा होत आहे तसा त्यांनाही होईल, जसा तुमचा परिपूर्ण इथे विकास होत आहे तसा त्यांचाही होईल. तोपर्यंत best of luck. Thank you.